महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओ काही महिन्यांपूर्वी बनवलेला आहे. त्या प्रकल्पातील घरं पुन्हा उपलब्ध झाल्याने व्हिडिओमध्ये आवश्यक बदल करून आम्ही पुन्हा प्रसारित करीत आहोत, जेणेकरून या प्रकल्पाची माहिती अर्जदारांना मिळावी. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळेच घटक, सगळेच मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की स्किप करून पाहत राहा, जेणेकरून तुमचा अमूल्य वेळ वाचेल. तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडाचे जे काही अपडेट्स येतात किंवा म्हाडाचे जे काही प्रकल्प राबवले जातात, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईट व्हिजिट करतो आणि तेथील लोकॅलिटी, तेथील एरिया, तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील कनेक्टिव्हिटी याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत असतो. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 800A आणि 800B Kohinoorcaleaido Wagholi या ठिकाणी आणि येथील प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, खरं तर जे काही म्हाडाचे प्रकल्प 20% सर्वसमावेश योजनेअंतर्गत उपलब्ध केले जातात, अर्थातच जे खाजगी विकासकांचे घरे जे म्हाडाला 20% स्टॉक मिळतो त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी घरे उपलब्ध केली जातात. आता म्हाडाची जी काही पुण्याची लॉटरी जाहीर झालेली आहे त्या लॉटरीमध्ये Kohinoorcaleaido या ठिकाणी 2 BHKची 150 घरे आणि 1 BHKची 15 घरे अशी या ठिकाणी 165 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील 2 BHKचं सॅम्पल फ्लॅट कसं आहे, कारण सध्या 1 BHKचं सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी परवानगी नाही आहे, इथे कर्मचारी उपलब्ध आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे मी साईटवरती जाऊन तुम्हाला दाखवू शकणार नाही. पण नेक्स्ट टाईम जेव्हा येथील कर्मचारी उपलब्ध असतील त्यावेळेस तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जाईल आणि आतमधला संपूर्ण प्रकल्प दाखवणार आहे. आज फक्त 2 BHKचा जो सॅम्पल फ्लॅट बिल्डरांनी तयार केलेला आहे तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं येथील घरे कशा प्रकारची असणार आहेत आणि ही सगळी माहिती तुम्हाला याच्यातून नक्कीच मिळणार आहे. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो Kohinoorcaleaido येथील प्रकल्पाचा 2 BHK flat. चला तर आता प्रकल्पाचा तपशील पाहूया मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक आहे 800A, Kohinoorcaleaido Wagholi, 1 BHKची घरे आहेत मित्रांनो. कॅटेगरी आहे जर्नलिस्ट, जनरल पब्लिक आणि SC प्रवर्गासाठी घरे आहेत. Built-up area 49.47 square metre, carpet area 35.5 square metre आणि ह्याची कॉस्ट आहे, किंमत आहे मित्रांनो 15,80,300 रुपये. EMD भरायचे आहेत 20,000 रुपये आणि टोटल घरे आहेत मित्रांनो 3. आता त्याच ठिकाणी त्याच प्रकल्पामध्ये स्कीम कोड क्रमांक आहे 800B, Kohinoorcaleaido Kharadi, Wagholi असं बोललं जाते मित्रांनो, पण एरिया ॲक्च्युली खराडीमध्ये होतोय, तो थोडं कन्फ्युजन होतं. कॅटेगरीज मित्रांनो सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 66.5 65.67 स्क्वेअर मीटर ते 66.92 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 48.85 ते 49.99. अर्थातच या ठिकाणी साधारणतः 525 कार्पेट एरियाचे घरे आहेत. कॉस्ट आहे मित्रांनो 20,97,900 ते 21,37,800 रुपये. EMD भरायचे आहे 20,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 19. सगळ्या घरांचं बांधकाम सध्या सुरू आहे. तर आता पाहूया मित्रांनो आपण प्रकल्पापासूनचं अंतर. पुणे रेल्वे स्टेशन आहे 15 किलोमीटर, पुणे विमानतळ 11.8 kilometre, Eon IT park 5.3 kilometre, Dhole Patil college road तो 2.7 किलोमीटर, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे, मगरपट्टा सिटी 9.7 किलोमीटर. आता ही अंतर मित्रांनो मागे पुढे असू शकतं, कदाचित आम्ही जे काही गुगल मॅपच्या सहाय्याने आम्ही अंतर काढले त्याच्यामध्ये काही प्रमाणात फरक असू शकतो. तर मित्रांनो एकंदरीत म्हाडाच्या लॉटरीसाठी जे काही फ्लॅट्स अवेलेबल झालेले आहेत तर 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं LED जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी 1 BHK आणि 2 BHKचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की नेमका येथील 2 BHKचा फ्लॅट कसा आहे. मित्रांनो इथे म्हाडाचा कार्पेट एरिया आणि बिल्डरांचा कार्पेट एरियाचा थोडा फरक आहे, मी तो तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहिला आपण जो काही बिल्डरांचा 2 BHK flat आहे तो पहिलं पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका येथील फ्लॅट कशा प्रकारचे असणार आहेत. तर इकडे मित्रांनो 2 BHKचा फ्लॅट या ठिकाणी पाहू शकता. आता मी तुम्हाला जो काही दाखवतो तो आहे 767 म्हणजे 767 कार्पेट एरियाचा आहे, पण म्हाडाचा जो ॲक्च्युअल फ्लॅट असणार आहे तो थोडा वेगळा असणार आहे. ही सगळं कन्सिडर करूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. चला तर मी तुम्हाला घेऊन जातोय आतमध्ये आणि दाखवतो येथील 2 BHK कसा आहे तो.
तर आता पहा मित्रांनो, आम्ही जो काही सॅम्पल फ्लॅट दाखवतो तो म्हाडाचा ॲक्च्युअल फ्लॅट नाही आहे. ह्याचा कार्पेट एरिया मित्रांनो 767 स्क्वेअर मीटर आणि म्हाडाचा कार्पेट एरिया आहे 527 स्क्वेअर मीटर, सॉरी स्क्वेअर feet. अर्थातच 240 स्क्वेअर फीटचा फरक या फ्लॅटमध्ये आणि म्हाडाच्या फ्लॅटमध्ये आहे. फक्त तुम्हाला जनरल आयडिया यावी, एक अंदाज यावा, यासाठीच हा सॅम्पल फ्लॅट दाखवला जात आहे. पुन्हा सांगतो मित्रांनो, म्हाडासाठी अर्ज करताना ह्या बाबी लक्षात घेऊनच तुम्ही अर्ज करा, कारण जो काही कार्पेट एरियामध्ये फरक आहे, जे काही म्हाडाचा सॅम्पल फ्लॅट आहे तो सॅम्पल फ्लॅट रेडी नसल्यामुळे किंवा ते घर रेडी नसल्यामुळे आम्ही तो सॅम्पल फ्लॅट दाखवू शकत नाही किंवा त्याचे फ्लोअर प्लॅनसुद्धा आम्हाला मिळाले नाहीत आणि म्हणून आम्ही जे काही सॅम्पल फ्लॅट दाखवतो एवढाच उपलब्ध आहे जो सध्या आम्हाला दाखवता येत आहे. जेव्हा आम्हाला म्हाडाचा सॅम्पल फ्लॅट किंवा म्हाडाचं काही माहिती उपलब्ध होईल त्यावेळेस आम्ही नक्कीच ती माहिती आपल्याशी शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, या घरांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचे असतील तर त्याचं संपूर्ण माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. नेमका अर्ज कधी करायचे, अर्ज कसा भरायचा, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, याच्यासाठी पेमेंट कसं करायचं, सगळी माहिती आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचे असेल नक्कीच तुम्ही या म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. बस बंद. तर आता मित्रांनो आपण या प्रकल्पाची माहिती पाहूया. महारेरा साईटवर काय काय अपडेट देण्यात आलेले आहेत, काय काय माहिती देण्यात आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला जे काही महारेराची साईट आहे मित्रांनो, साईटला व्हिजिट करायची आहे. आणि महारेराच्या साईटला गेल्यानंतर रजिस्टर प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तो जो काही म्हाडाच्या जाहिरातीमध्ये नंबर दिलेला आहे तो नंबर इथे तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे, द्यायचा आहे. इथे 2 BHKसाठीच आपण फ्लॅट बघतो मित्रांनो, डिटेल बघतोय, कारण सगळे जे काही म्हाडा माहिती आहे ती सगळी आपल्याला इथे कळणार आहे. तर तुम्ही इथे सर्चमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्टचं नाव दिसेल Kohinoorcaleaido, त्याचं कॅलेडो. त्याच्यानंतर इन्फिनिटी प्रमोटर्स आहेत, 18/1/2024ला ही अपडेट केलेली आहे. व्ह्यूजमध्ये जायचं आहे, व्ह्यूमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स मिळणार आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही ॲड्रेस आहे, ॲड्रेस वगैरे सगळं Senapati Bapat Road, opposite to Pavilion Mall, सगळे दिलेले आहे या ठिकाणी. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की या ठिकाणी जे काही प्रकल्पाचे डिटेल्स आहे की प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन ही आहे 31 डिसेंबर 2027, म्हणजे 2 ते 3 वर्ष बाकी आहेत याचा प्रोजेक्टला पूर्ण होण्यासाठी. लिटिगेशनचा विचार केला, खटल्याचा विचार केला तर इथे यस लिटिगेशन्स आहेत. लिटिगेशन्स काय आहेत आपण हे पुढे पाहूया. आणि बाकीचे डिटेल मी तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो, कारण बाकीचे तुम्ही पाहून घेऊ शकता. इथे बघा, जे काही इमारतीची दिलेली आहे सोय, ती इमारत इथे Kohinoorcaleaido या ठिकाणी A1ची इमारत आहे. A1मध्ये 1 BHK आणि 2 BHK flat या ठिकाणी उपलब्ध आहेत. याची सुद्धा डेट ऑफ कम्प्लिशन सारखी आहे. नंतर A2 आहे मित्रांनो, त्याची सुद्धा डेट ऑफ कम्प्लिशन 30 डिसेंबर 2027 आहे. नंतर आहे A4, इथे सुद्धा सेम सिच्युएशन दिलेली आहे. त्याच्यानंतर A5, इथे सुद्धा 1 BHK, 2 BHK आणि 3 BHKचे फ्लॅट्स आहेत. इथे A6, इथे सुद्धा 2 BHK आणि 3 BHK flat आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यापैकी म्हाडाची कोणती इमारत आहे हे इथे मेन्शन केलेलं नाही आहे. म्हणजे जसं की कंसामध्ये इन्क्लुसिव्ह हाऊसिंग दिलं असतं तर आपल्याला ते क्लिअर झालं असतं की कोणती इमारत ही म्हाडासाठी आहे. तर इथे सध्या तरी म्हाडाच्या साईटवरती म्हणजे रेराच्या साईटवर इन्क्लुसिव्ह हाऊसिंग संदर्भात कुठलंच स्पेशलायझेशन केलेलं नाही, असं वेगळं काही लिहिलेलं नाही आहे. कोणत्या इमारतीत आहे ते सध्या तरी शोधणं मुश्किल आहे. पण जे काही पुढे तुम्हाला सिव्हिल कोर्ट जे काही लिटिगेशन आहेत मित्रांनो कोहिनूर कॅलेडोचे, ते सिव्हिल कोर्ट पुण्यामध्ये आहेत. केस नंबर इथे केस नंबर दिलेला आहे, तुम्ही पिटिशन नेम दिलेला आहे, अदर सूट सिव्हिल माईक ॲप्लिकेशन आहे. तर 2021, 2009, 2021 असे काही आहेत. एक पेंडिंग आहे, एक 20 सूट विड्रॉ झालेलं आहे, एक पेंडिंग आहे. तर असं दोन पेंडिंग आणि एक विड्रॉ झालेलं आहे. तर पुढे तुम्हाला जे काही माहिती बघायची असेल तर तिथे तुम्हाला बिल्डिंगच्या अप्रुव्हल प्लॅनमध्ये तुम्ही गेला तर इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही प्रोजेक्टचे डिटेल्स आहेत, जे काही महत्त्वाचे डिटेल आहेत ते तुम्हाला इथे दिसणार आहेत. सॉरी, हे नाही आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे जे काही मेन साईट आहे ती डाउनलोडवर आहे. ते मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो पहिले काय दिले त्याच्यावरती. आता तुम्ही पहा, हे जे काही आपण डाउनलोड केलेलं पेज आहे इथे ते दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे मित्रांनो जे काही पूर्ण जो काही हे आहे मॅप आहे तुम्ही पाहू शकता. इथे बिल्डिंग वाईज सगळी माहिती दिलेली आहे, इथे सुद्धा माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हाडाची कोणती इमारत आहे ती मला तुम्हाला झूम करून दाखवतो. तर या ठिकाणी ही काही जी इमारत दिसते मित्रांनो, इथे या इमारतीमध्ये हे सगळे इन्क्लुजिंग हाऊसिंग दिसते. ते बघा, टावर इथे बरोबर दिसत नाहीये, A3 आहे का A4 आहे, पण या ठिकाणी इन्क्लुजिंग हाऊसिंग सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही म्हाडासाठी वेगळी इमारत आहे. आता त्याचं काम कुठपर्यंत झालं आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की नेमकं काम त्या इमारतीचं काम कुठपर्यंत झालं हे आपण मी साईटवर जाऊन मी त्याचं शूट केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. पण एकंदरीत तुम्हाला एक आयडिया यावी यासाठी मी तुम्हाला दाखवतो की ह्या जो काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमधली ही जी कॉर्नरची इमारत आहे तर तीच आहे म्हाडासाठी ठेवलेली म्हणजे ठरवलेली इमारत. तिथेच ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी परत दाखवतोय बाकीचं जे काही प्ले एरिया वगैरे आहे, जे काही अमेनिटीज आहेत त्या सगळे आपल्याला इकडे मिळणार आहे. आणि ऑफिस जे आहे ते या साईडला ऑफिस आहे मित्रांनो, तिथे आम्ही गेलेलो. तर इथे ह्याच कॉर्नरची जी काही इमारत आहे त्याचं सध्या प्लिंथिंगचं काम सुरू आहे आणि तिथेच म्हाडाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता तुम्ही लेआउट जर बघितला मित्रांनो याचा तर तुम्ही लेआउट अशा प्रकारचा आहे. तर आता मी तुम्हाला जसं दाखवतो की जो काही रोड आहे इथे आम्ही ऑफिसला हा जो रोड आहे मी तुम्हाला आता दाखवला तो हा रोड आहे इकडून. आणि ही जी इमारत दिसते फ्युचर डेव्हलपमेंट हीच इमारत आहे म्हाडासाठी राखीव ठेवलेली आहे ते प्लॉट जो आहे आणि तिथे म्हाडाची इमारत आहे. म्हणजे बाकीचे तुम्ही पाहू शकता A1, A2, A3 जे आहे ते A3 building बहुतेक म्हाडाची आहे आणि A4, A5, A6 अशी ही आता क्लिअर झाली मित्रांनो. म्हणून बाकीच्या इम्युनिटीजमध्ये दिलेल्या आहेत, अम्युनिटीज सगळ्यासाठी सारख्या असतील असं वाटतंय, पण जे काही A3 building आहे फ्युचर डेव्हलपमेंट म्हणून दिलेलं आहे तिथेच म्हाडाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो जे काही म्हाडाची इमारत आहे त्याची माहिती इथे दिलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता A1, नंतर आहे A2, नंतर आहे डायरेक्ट A4, म्हणजे A3ची माहिती त्यांनी याच्यावर अपलोड केलेली नाही आहे. म्हणजे अजून रेराचं रजिस्ट्रेशन मला वाटतं तिथे अपलोड झालेलं नाही किंवा रेरा रजिस्टर अजून त्याचं प्रोसेस अंडर प्रोसेस असावं किंवा ते झालेलं नसावं. तरी पण नंबर आपल्याला दिला आहे याचा अर्थ त्याचं जे काही कन्फर्मेशन आहे ते नक्की आलेलं असावं अशी एक शक्यता. तर आता मित्रांनो आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया की नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे पुणे रेल्वे स्टेशन आहे. पुणे रेल्वे स्टेशनपासून तुम्ही पाहू शकता याचं जे काही डिस्टन्स मी तुम्हाला सांगितलं की जवळजवळ 15.5 किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे 15 किलोमीटर धरून चला, 15.3 किलोमीटर एवढं त्याचं अंतर देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही जो काही नगर रोड आहे, नगर रोडने जर तुम्ही गेला तर नक्कीच नगर रोडने गेल्याच्यानंतर तुम्हाला जे काही पुढे वाघोलीच्या पूर्वी जो काही वाघोली गाव आहे त्याच्यापूर्वी जो काही मेन रोड आहे, जो अप्पर खराडी रोड आहे, त्या अप्पर खराडी रोडने आतमध्ये यायचं आहे. म्हणजे हा नगर हायवे आहे आणि इथून अप्पर खराडी रोड आहे जो पुढे ढोले पाटील कॉलेज किंवा जे काही इऑन IT park आहे तो तिकडे रस्ता जातो, तिथे तुम्हाला यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला झूम करून दाखवतो हा जो दिसतो रस्ता. तर आम्ही ज्यावेळेस गेलो मिजनीला मित्रांनो हा रस्ता बंद होता म्हणून आम्हाला दुसऱ्या रस्त्याचा वापर करावा लागला होता. तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओत मी सांगितलं की आम्हाला ते शोधण्यासाठी खूप म्हणजे वेळ गेला आमचा. तर तो जो रस्ता आहे मित्रांनो, एकतर तुम्ही रिलायन्स मॉल आहे, रिलायन्स मॉलच्या इथून पण सरळ येऊ शकता किंवा हा जो कुमारचा रस्ता आहे, कुमार जो काही प्रोजेक्ट आहे तिथून मग तिथून सुद्धा तुम्हाला रस्ता आहे, तर त्याही रस्त्याने तुम्ही येऊ शकता. म्हणून जे काही कुमार पॅलेडियम आहे तिथून तुम्ही आतमध्ये आला तर हाच रस्ता आहे सरळ, इथूनच आपल्याला रस्ता त्या प्रकल्पाच्या ठिकाणी मिळणार आहे. पण एकंदरीत आजूबाजूची लोकॅलिटी पाहिली तर इकडे इऑन IT park आहे मित्रांनो, या ठिकाणी इऑन IT park इथे हा प्रोजेक्ट आहे. इथे ढोले पाटील इंजिनिअरिंग कॉलेज आहे, जे काही पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथे आहे.
पुढे तुम्हाला नगर रोड आहे, जे मेन वाघोली आहे, इथे रिलायन्सचं मॉल आहे. अशा प्रकारचा हा एकंदरीत लोकॅलिटी तुम्हाला दाखवतोय. आणि थोडं जर झूम केलं तर इथे हा जो काही प्रकल्प दिसतोय हा आहे जो आपण Kohinoorcaleaido प्रकल्प आहे, तोच प्रकल्प या ठिकाणी आहे. आणि विशेषतः म्हणजे जी काही म्हाडाची इमारत आहे मित्रांनो, ती इथे बनवली जात आहे. आता इथे मॅपमध्ये अजून ते अपडेट झालेलं नाही, पण तिथे प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे किंवा दाखवणार आहे. एकंदरीत असा हा प्रकल्प या ठिकाणी आहे मित्रांनो, Kohinoorcaleaido. आणि बाजूला जर पाहिलं तर विजे अर्थातच विलास जावडेकर यांचा इकडे प्रोजेक्ट आहे. विलास जावडेकरचा जे काही याविन प्रोजेक्ट आहे तो इथे आहे, जे काही तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या बाजूलाच हा कोहिनूर जो काही कॅलेडो तो प्रकल्प आहे. आता इथे मात्र आपल्याला एक पाहावं लागेल मित्रांनो की जो काही प्रीमियम 2 BHK दिलेला आहे तो इथे तुम्हाला मी दाखवतो. आता लक्षात घ्या, इथे म्हाडाच्या आणि ह्याच्यामध्ये फरक आहे तेही तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. तर अगोदर मित्रांनो आपण पाहून घेऊया फ्लोअर प्लॅनच्या माध्यमातून नेमकं जी काही माहिती दिलेली आहे किंवा माहिती आपल्याला उपलब्ध आहे, जे काही 99acres.com किंवा इतर जे काही साईट्स आहेत प्रॉपर्टी रिलेटेड, तर साईटवरती तुम्ही व्हिजिट केलं नक्कीच तुम्हाला ती माहिती मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला पहिले मी 1 BHKचा फ्लोअर प्लॅन दाखवतो कसा आहे. तुम्ही पाहू शकता 1 BHK किंमत आहे मित्रांनो 57.9 लाख रुपये. अर्थातच त्याचा कार्पेट एरिया आहे 481 आणि म्हाडाचा कार्पेट एरिया आहे 381. आता इथे 481चा जे काही किंमत आहे मित्रांनो 57.9 म्हणजे 58 लाख रुपये आहे आणि म्हाडाची किंमत आहे 15.80, अर्थातच 16 लाख रुपये म्हाडाची किंमत आहे. म्हणजे 16 लाख आणि 58 लाख म्हणजे जवळजवळ दुपटीनं हा फरक आहे, तिपटीनं म्हटलं तरी हरकत नाही. पण इतर चार्जेस आपण पकडले बिल्डरांचे तर दुप्पट फरक पडतो, 2.25 ते 2.5 पट फरक पडतो असं इथून दिसून येतं. तर पहिलं आपण 1 BHKचा जे काही 2D मध्ये आपण पाहून घेऊया कशा प्रकारचे आहेत 1 BHK या ठिकाणी. तर अशा प्रकारचे हे 1 BHK आहेत मित्रांनो. या ठिकाणी बेडरूम आहे, टॉयलेट आहे, डायनिंग आहे, लिव्हिंग रूम, लिव्हिंग रूमला बाल्कनी अतिशय महत्त्वाचा पॉईंट असतो, बाल्कनी या ठिकाणी दिलेली आहे. इकडे किचन आणि किचनला ड्राय बाल्कनी देण्यात आलेली आहे. आता ॲक्च्युरेट हाच म्हाडाचा फ्लोअर प्लॅन नाही आहे, लक्षात घ्या, मी परत सांगतोय, म्हाडाचा कार्पेट एरिया 381 आहे आणि हा 481 कार्पेट एरिया आहे, म्हणजे 100चा फरक आहे. त्याच्यामुळे तो फरक लक्षात घेऊन तुम्ही हे सगळं बघा. इथे 3D मध्ये बघितलं मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे फ्लॅट असणार आहेत. बघा या ठिकाणी जो काही आपण पाहिलं की इथे लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमच्या नंतर इथे बाल्कनी आहे, नंतर बेडरूम आहे, नंतर इकडे वॉशरूम आहे, इथे सुद्धा डायनिंग हॉल दिलेला आहे आणि इकडे किचन दिलेलं आहे. अशा प्रकारचं हे फ्लोअर प्लॅन. इथून एंट्री आहे, नंतर एंट्री केल्यानंतर हॉल आहे, किचन आहे, नंतर इकडे बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम अशा प्रकारचं हे आहे. तर आपण आता 3 BHKचा आपण प्लॅन पाहूया कशा प्रकारचा आहे, तर 2 BHKचा प्लॅन पाहूया कशा प्रकारचा आहे. तर पाहू शकता मित्रांनो 2 BHKचा काय 696चा आपण पाहूया पहिलं, कारण जो काही 696चा कार्पेट एरिया आहे म्हणजे 2 BHKचा इथे 74 लाख रुपये किंमत आहे आणि म्हाडाचा जो काही कार्पेट एरिया मित्रांनो 527 आहे. 696 आणि 527 तुम्ही फरक लक्षात घ्या. आणि म्हाडाचा 2 BHK जो काय तो 20,97,000 ते 21,37,000पर्यंत आहे, म्हणजे साधारणतः 22 लाख पकडून चला. आणि इतर चार्जेस पकडले तर 25, 26, 27 लाखापर्यंत पकडून चला. 26-27 लाख म्हटलं तरी हे 74 लाखाचा फ्लॅट आहे. आता कार्पेट एरियाचा पण जरी विचार केला तरी 100-150चा फरक नक्कीच या ठिकाणी पडतो, म्हणून हे बाब लक्षात घेऊन तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला मी पहिले 2Dमध्ये फ्लोअर प्लॅन दाखवतो कशा प्रकारचा असणार आहे. अशा प्रकारचं हे बेडरूम आहे मित्रांनो. तर इथून लॉबी आहे, इथून एंट्रन्स आहे, एंट्री झाल्यानंतर लिव्हिंग रूम, इकडे बाल्कनी, इकडे किचन, इकडे फर्स्ट बेडरूम आहे, इकडे मास्टर बेड आहे. इथे सगळे प्रकारचं स्ट्रक्चर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. 2D 3Dमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे हे फ्लॅट्स असणार आहेत. इथून एंट्री आहे मित्रांनो, एंट्री झाली, इथे हॉल आहे, इकडे बाल्कनी आहे, इथे किचन, इकडे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहे जे 2 BHKचं आहे. मी परत सांगतोय, हे ॲक्युरेट म्हाडाचं असेल असं अजिबात नाही मित्रांनो. याच्यात म्हाडाचा जो काही कार्पेट एरिया आहे तो 527 आणि हा कार्पेट एरिया आहे 696. पण इथे जर तुम्ही जर याचं मार्केटचं जर व्हॅल्यू बघितले आणि म्हाडाचं जर व्हॅल्यू कंपॅरिझन केलं तर आपल्याला दिसेल की म्हाडाचा 1 BHK 381ला आहे, जो 15,80,300ला आहे आणि बिल्डरचा 1 BHK 481चा जो 57,90,000ला आहे. म्हाडाचा 2 BHK आहे मित्रांनो 527 स्क्वेअर फीट 20,97,000 ते 21,37,000 आणि बिल्डरांचा 2 BHK आहे 696 स्क्वेअर फीटचा जो 74 लाखाला देण्यात येणार आहे. बाकी अमेनिटीचा विचार केला तर या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, सोलार वॉटर हीटिंग आहे, लॉन टेनिस कोर्ट आहे, पार्टी लॉन आहे, कम्युनिटी हॉल आहे, एंट्रन्स लॉबी आहे, सिवेज ट्रीटमेंट प्लॅन आहे, CCTV security आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग देण्यात आलेली आहेत. अशा बऱ्याच फॅसिलिटी या ठिकाणी आहेत मित्रांनो. तर आता अतिशय महत्त्वाचं, या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही, करावा तर का करावा, नाही तर का करू नये. पहिले मित्रांनो करावा तर होय, तर काय कारण आहेत की प्रशस्त घरे आहेत 2 BHKची, उत्तम सुविधा आहेत, सगळ्या अम्युनिटीज त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता मिळतील नाही मिळतील माहीत नाही, पण नक्कीच त्या त्याच कॉम्प्लेक्समध्ये आहेत. चांगली गुंतवणूक आहे मित्रांनो पुढील भविष्याचा विचार केला तर, आणि चांगली रिटर्नसुद्धा मिळणार आहेत भविष्यात, पुढील चालून सांगतो मी. तर का करणे काय ड्रॉबॅक्स दिसतात मला तिथे, तर तिथे सध्या तरी कुठलाही पक्का रस्ता नाही आहे, कच्चा रस्ता आहे आणि हा प्रकल्प थोडा वस्तीच्या बाहेर आहे. म्हणजे मी फक्त compare to other MHADA project सांगतोय, बाकीचे जे काही खाजगी विकासकांचे बिल्डर आहेत किंवा त्या बिल्डरांचे जे काही घरे आहेत त्यांच्याशी कम्पेअर करता हा प्रकल्प थोडा वस्तीच्या बाहेर आहे. आणि याच्यावरती लिटिगेशन्स आहेत, खटला ऑलरेडी सुरू आहे मित्रांनो याचा कोर्टामध्ये आणि याच्यामुळे कुठेतरी ताबा घेण्यास उशीर होऊ शकतो, ताब्यासाठी बराच उशीर होऊ शकतो. त्यामुळे मेंटेनन्ससुद्धा जे काही बिल्डरचं कॉम्प्लेक्स आहे ते मेंटेनन्ससुद्धा बऱ्यापैकी जास्त लागू शकतं मित्रांनो. पण अतिशय महत्त्वाचं की मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मला असं समजलं की तिथे जे काही काउंटरला कोणी कर्मचारी नव्हते, ऑफिस बंद होतं, सगळे जे काही म्हणजे मेन सोर्स असतो जे रिसेप्शन असतं तिथे कोणीही कर्मचारी उपलब्ध नव्हता आणि कोणीही नसल्यामुळे तिथे प्रॉपर मला माहिती मिळू शकलेली नाही. तरीसुद्धा मी एक दोन जणांशी कॉन्टॅक्ट करून माहिती घेण्याचा प्रयत्न केला.
पण मला परिपूर्ण अशी माहिती मिळालेली नाही या प्रकल्पाबद्दल. आणि म्हणून सुद्धा मित्रांनो, आता याची प्रॉपर माहिती आपल्याला रेरावरती सुद्धा अजून अपडेट झालेली नाही आहे. जेव्हा ते होईल तेव्हा आपल्याला व्यवस्थित समजणार आहे. नेमका बिल्डिंग नंबर A3 आहे, त्याची अजून अपडेशन झालेले नाही आहे, म्हणून थोडाफार इथे डाऊट वाटतो की नेमका हा प्रकल्प कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो.
तर मित्रांनो, आज आपण म्हाडाचे जे काही 20% सर्वसमावेशक योजना आहे त्याच्या अंतर्गत स्कीम कोड क्रमांक 800A आणि 800B Kohinoorcaleaido Wagholi येथील प्रकल्पाची साईट व्हिजिट केलेली आहे. पुढील भागात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साईट व्हिजिट पाहणार आहोत आणि तेथील सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.